बाबासाहेब म्हणायचे की तुम्हाला या देशामध्ये शासनकर्ती जमात व्हायचं आहे आणि अशी परिस्थिती आहे की आम्ही आपोआप जर या देशामध्ये राजकीय सामाजिक शत्रू निर्माण करत असू तर या देशाच्या धोरण प्रक्रियेमध्ये कसं जाऊ. आणि म्हणून एकोणीसशे पन्नासला एकोणपन्नासला बाबासाहेब त्या गव्हर्नर जनरलला जे डेप्युटेशन देतात त्या डेप्युटेशनमध्ये म्हणतात की माझ्या माणसाला विदेशात यासाठी पाठवा, माझ्या माणसाला उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप यासाठी द्या की ते शिकतील, बुद्धिवान होतील, प्रज्ञावान होतील आणि असे प्रज्ञावान होतील की या देशाच्या धोरण प्रक्रियेमध्ये राहून ती या देशाची धोरणं ठरवतील. आम्ही शिकलो, विदेशात जातो, विदेशातून पदव्या आणतो, धोरण ठरवण्याची बौद्धिक सामर्थ्य आमच्यामध्ये आहे, पण तुम्ही या देशाच्या धोरण प्रक्रियेमध्ये नाही, तुम्ही या देशाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये नाही आहे, तुम्ही आयसोलेट झालेले आहे, तुम्ही अनटचेबल झालेले आहे. आणि मग तुमच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, पुनर्विषयामध्ये बुद्धिमत्ता होती आणि मी रजिस्टर झालोच नसतो, मला संधीच नसती मिळाली तर मी काय काम करू शकलो असतो ना. अपॉर्च्युनिटी ही फार महत्वाची आहे, गुणवत्ता तर महत्वाची आहे. बाबासाहेब आंबेडकरांमध्ये गुणवत्ता होती, पण बाबासाहेब आंबेडकरांना या देशाची राज्यघटना लिहिण्याची जर संधीच मिळाली नसती तर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटना लिहू शकले असते का? आणि म्हणून गुणवत्तेसोबत त्याला संधी मिळणं आवश्यक आहे. आणि संधीसाठी ही संधी कशी मिळेल, या देशाच्या पॉलिसी मेकिंग मध्ये तुम्ही कसे येऊ, तशा पद्धतीची व्यूहरचना आणि युद्धनीती तुम्हाला आम्हाला करावं लागेल.
कर्मवीर हरिदास आवळे बाबू प्रतिष्ठानद्वारे रिपब्लिकन नेते कर्मवीर ॲडव्होकेट हरिदास आवळे बाबू यांचा एकशे दहावा जयंती महोत्सव Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre, Kamthi Road, Nagpur येथे नुकताच आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी कर्मवीर हरिदास आवळे यांची सम्यक दृष्टी व वर्तमान स्थितीत आंबेडकरी अनुयायांची भूमिका या विषयावर परिसंवाद व पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी कर्मवीर हरिदास आवळे बाबू प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनायक जांभळे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून वक्ते दैनिक लोकमत नागपूर आवृत्तीचे संपादक श्रीमंत माने, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत रणजित मेश्राम, सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलसचिव व ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी विनायकराव जांभळे यांना कर्मवीर आवळेबाबू जीवनगौरव पुरस्कार, पुरुषोत्तम गायकवाड यांना माजी महापौर रामरतन जाणोरकर समाजगौरव पुरस्कार, करुणाकर उके यांना नगरसेवक आकात माटे स्मृती समाजगौरव पुरस्कार, हरीश जाणोरकर यांना माजी महापौर सखाराम मेश्राम स्मृती पुरस्कार, प्राध्यापिका सविता कांबळे यांना माजी स्थायी समिती अध्यक्ष ताराबाई मेश्राम स्मृती पुरस्कार, ॲडव्होकेट व्ही पी बोरकर यांना गजानन आवळे स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला.
याशिवाय विविध क्षेत्रातील मान्यवर यादवराव पाटील, विनोद आटे, प्रभाकर पानतावणे, ज्येष्ठ पत्रकार संतोष सिंग लांजेवार, नामदेव खोब्रागडे, मधुकर बोरीकर, श्रीराम गणेर, भाऊराव वानखेडे, सचिन कांबळे, आनंद तेलंग, रामभाऊ आंबुलकर, अरुण गेडाम यांना सन्मानपत्र, शॉल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक राष्ट्रपाल मेश्राम यांनी केले. सुधीर मेश्राम यांनी आभार मानले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना अध्यक्षीय भाषणात विनायक जांभळे म्हणाले, कर्मवीर हरिदास आवळे बाबू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर रिपब्लिकन पक्षाला लोकशाही प्रणालीनुसार चालविण्याचा आग्रह केला. बेघर लोकांना सहकारी संस्था काढून निवासाची सोय केली. बेकारांना रोजगार व उद्योग मिळवून दिले. मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी कोर्टाची लढाई लढले. ते सच्चे आंबेडकरी लोकशाहीचे भोक्ते होते. त्याची जयंती व स्मृती दिन मागील पंचावन्न वर्षांपासून कर्मवीर हरिदास आवळे बाबू प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करण्यात येते. यावर्षी आंबेडकरी चळवळीतील मान्यवरांच्या नावांनी कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा उपक्रम दरवर्षी सुरू राहील असेही ते म्हणाले.
ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात आंबेडकरी आणि रिपब्लिकन चळवळीचं आंदोलन त्यांचा पक्ष समर्थपणे आपल्या खांद्यावर घेऊन सर्वसामान्य माणसापर्यंत बाबासाहेबांचा विचार पोहोचवण्यासाठी जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष केला, ते महामानव कर्मवीर धम्मरक्षक विदर्भवीर ॲडव्होकेट हरिदास आवळे यांच्या स्मृतीला या ठिकाणी मी अभिवादन करतो आहे. कर्मवीर हरिदास आवळे बाबू प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज त्यांचा एकशे दहावा जयंती महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. रिपब्लिकन नेते विनायक जामगडे यांच्या नेतृत्वात कर्मवीर हरिदास आवळे बाबू प्रतिष्ठान ही संस्था आवळे बाबूंच्या निर्वाणानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समर्थपणे सांभाळली ते सर्व रिपब्लिकन नेते जे आहेत त्यांचे जीवन कार्य, त्यांचं मिशन, त्यांचा संघर्ष, त्यांचा विचार हा त्यांच्यानंतर येणारी पिढी आणि पुढे येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांपुढे हा पोचावा या उद्देशाने या प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आलेली आहे. आपणास माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्वाणानंतर एक समर्थपणे बाबासाहेबांची चळवळ ज्या नेत्यांनी सांभाळली त्यात बाबू हरदासजी आवळे, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, दादासाहेब गायकवाड, बी सी कांबळे, नाहा कुंभारे अशा अनेक नावांचा उल्लेख या ठिकाणी करता येईल. बाबासाहेब आपल्या लढ्यामध्ये यशस्वी का झाले? ही वस्तू ही वस्तुस्थिती आहे की त्यांच्यासारखा अफाट बुद्धिमत्ता असलेला व्यक्ती भारतामध्ये नव्हता. जगातल्या सगळ्या विषयाचं ज्ञान असलेला एक विद्यावंत प्रज्ञावंत माणूस, त्यांची सगळी प्रज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये होती. आणि भारतातले सर्वहारा वर्गांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची जाणीव जी आहे ती बाबासाहेबांना होती. ही तर जमेची बाजू होतीच, परंतु एक महत्वाची बाजू बाबासाहेबांच्या लढ्यातली होती की बाबासाहेबांच्या सोबती असणारे जे लोक होते ते अत्यंत निष्ठावान होते. बाबासाहेबांच्या शब्दांवर आपला जीव ओतून देणारे लोक होते आणि बाबासाहेबांच्या शब्दावर आपलं सर्वस्व अर्पण करणारे लोक त्या काळामध्ये होते. बाबासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट त्यांच्या हयातीमध्ये सक्सेस झाली हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. चौदा तळ्याचा सत्याग्रह असो की बौद्ध धम्माची दीक्षा असो की काळाराम मंदिराचा सत्याग्रह असो, अनेक आंदोलन आपल्या जीवाची पर्वा न करता हजारोच्या संख्येमध्ये बाबासाहेबांच्या चळवळीत सामील झाले आणि हे हजारो लोक या मुवमेंटमध्ये आणण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात ज्या लोकांनी आपलं हे आंबेडकरी मुवमेंट सांभाळली त्या लोकांनी निष्ठापूर्वक ते काम केलेलं आहे. आणि म्हणून त्या सगळ्या नेत्यांमध्ये आवळे बाबू यांचं नाव हे अग्रक्रमाने घेतलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब, बाबासाहेबांनंतरची पिढी, त्याच्यानंतरची पिढी, हा विचारांचा प्रवाह जो आहे तो प्रवाह वाहत राहिला पाहिजे. आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक नायक होते बाबासाहेबांच्या पश्चात.
हे नायक जोपर्यंत नव्या पिढीपुढे आपण आणणार नाही तोपर्यंत आमची दुसरी पिढी जी आहे ती आंबेडकरी चळवळीमध्ये येऊ शकत नाही, कारण ते ती निराशाने ग्रासलेली असते. आणि म्हणून त्याही काळामध्ये ही सगळी पिढी जी आहे त्यांनी मुवमेंट सांभाळली आहे, त्यांच्या नावाने पुरस्कार द्यायचे. आणि त्यांच्या नंतरची जी पिढी आहे ज्यांनी ह्या पिढीचा वारसा सांभाळला त्यांना हे पुरस्कार द्यायचे. अशा प्रकारचा एक हा विचार प्रवाहाचा, एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे विचार प्रवर्तित करण्याचा कार्यक्रम या सत्कार समारंभाच्या माध्यमातून आम्ही घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
शेअर मार्केट जरी खाली थोडंसं घसरलं तरी अनेकांचा हृदयाचे ठोके वाढतात. पण समाजातला खूप मोठा वर्ग असा आहे की ज्याची तुम्ही आम्ही काळजी करण्याची गरज आहे. तो आजही खितपत पडलेला, दारिद्र्यामध्ये, निरक्षरतेमध्ये, अज्ञानामध्ये हा जो वर्ग आहे ना, या वर्गांचे प्रचंड हाल आहेत. तुम्हाला मला आपण नागपूरमध्ये राहत असल्यामुळं किंवा थोडेसे नोकरदार वगैरे वर्गामध्ये असल्यामुळं आपल्याला शेतकरी आत्महत्यांचे जे चटके आहेत ना, ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत किंवा आपली इच्छा नाही आहे ते समजून घेण्याची, किंवा ग्रामीण भागातल्या दारिद्र्याचे. शेतकऱ्यांचे इतके चटके आहेत की तो जो शेतकरी पूर्वी त्या गावातल्या बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदारांचं अशा मिळून तीस समाजांचे मिळून काळजी घ्यायचा, तो आज इतका वाईट अवस्थेमध्ये पोहोचलाय की ते सगळं व्यवस्था कोलमडून पडलेली आहे. आणि ते जे परिणाम आहेत त्याच्यातल्या ज्या जेन्युइन सुसाइड्स आहेत त्या भयंकर आहेत, अंगावर काटा आणणाऱ्या आहेत. तरुण तरुण पोरं आता मृत्यूला कवटाळायला लागलेले आहेत. अरे ज्या विशीच्या पंचवीशीच्या वयामध्ये जेव्हा कातळाला धडका मारण्याची, आव्हानं अंगावर घेण्याची उमेद, उर्मी, हिंमत ज्या वयात असते त्या वयात आपली पोरं, आपल्या पोरी जर आत्महत्या करत असतील तर हे संमेलनाच्या भाकडकथा कशाला पाहिजेत स्टेजवरून? आपण महिला, आता काही महिला इथं आहेत, आपण महिलांना तर इतकं ग्लोरीफाय करून ठेवलेलं आहे की महिला आत्महत्या करत नाही म्हणे. याच्यासारखा दुसरा गैरसमज नाहीये. आपल्या हे आपले स्वातंत्र्य जसं आपल्याला दिलं जातं ना, तुम्हाला सगळी लिबर्टी आहे, फक्त परमिशन घ्यावी लागेल म्हणतात, तसं या सग महिलांच्या नावावरती आपण काहीच केलं नाही, आपला कुठलाच स्ट्रेस तिच्यापर्यंत जाऊ दिला नाही आणि ती आत्महत्या करत नाही म्हणून तिला आपण ग्लोरीफाय करतो.
महिलांसुद्धा, म्हणजे मला इतकी, मी अगदी नावानिशी एक पाच पंचवीस उदाहरणं सांगू शकेल की आपल्या भावाला चांगलं शिक्षण देता यावं आपल्या वडिलाला म्हणून बहिणीने आत्महत्या केल्याची उदाहरणं माझ्याकडे आहेत. किंवा पाच बहिणी आहेत, किमान मी गेली तर मागच्या चार बहिणींचे तरी किमान लग्न वडील करू शकतील असं म्हणून राष्ट्रपतींपासून पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांना चिठ्ठ्या लिहून आत्महत्या केलेल्या मुलीची उदाहरणं आहेत. किंवा नवऱ्याने आत्महत्या केली, पदरात चार मुलं आणि ती बाई, तिनं तिची शेती कशी बशी आणखी दोन हंगाम सांभाळली, तिसऱ्या हंगामात तिनं पण आत्महत्या करून टाकली. त्यामुळे आपण त्या मुळाकडे जात नाहीये. आपण वरवर गोष्टी करतो आहोत आणि वरवर चर्चा करतो आहोत, वरवर सहानुभूती व्यक्त करतो आहोत. या वर्गाला खूप मोठ्या मदतीची गरज आहे. आपल्यापैकी मी त्या दिवशी मानेन मेश्राम सर की ज्या दिवशी आंबेडकरी समाज, मी त्याच्या जातीत जात नाही, जे आंबेडकरांना मानतात ते सगळे आंबेडकरी, म्हणजे जात महत्वाची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा जो आहे तो कुठल्याही जातीचा असो, हा आंबेडकरी समाज ज्या दिवशी, आणि ती बाबासाहेबांची मूळ कंपल कल्पना होती. रिपब्लिकन पक्षाची स्थापना कशासाठी झाली, अगोदरचा मजूर पक्ष किंवा बाकीचे त्यांनी केलेले प्रयोग कशासाठी होते, समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेण्याचे त्यांचे विचार होते ना, ते आपण विसरून गेलो. ज्या दिवशी शहरातल्या आंबेडकरी विचारांच्या माणसांना शेतकऱ्यांच्या घरातल्या आत्महत्येपासून ते मगाशी गायकवाड साहेबांनी सांगितल्या त्या राहटे टोलींमधल्या टोलीतल्या झोपडीमधल्या मुला मुलींची, महिलांची, वृद्ध माणसांची ज्या दिवशी कणव तयार होईल, जी आपल्याला बुद्धांनी कारुण्याचा संदेश दिला आहे, त्या दिवशी आंबेडकरी विचारांचा खरा विजय झाला असं म्हणता येईल आपल्याला.
मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसला बाबासाहेब जे प्रतिनिवेदन देतात, मायबाप सर, मी ऐकतोय की तुम्हाला या देशाला लवकरच स्वातंत्र्य मिळणार आहे. तुम्ही हे जे स्वातंत्र्य मिळत असताना त्या देशाची घटना कशी राहावी हे आहे त्याचे मूळ त्याच्यात. या देशाची घटना कशी राहावी, आमच्या पक्षाची इच्छा आहे अशी राहावी. आणि त्याला जे स्टेट सोशलिझम जे नाव घेतात, राज्य समाजवाद, आणि तिथे बाबासाहेबांनी आपला प्रिअम्बल दिला आहे. प्रिअम्बल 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 ह्या शब्दाचा तर इतका वेड आहे ना, तिथे बाबासाहेबांनी स्वतंत्र प्रिय प्रिअम्बल दिला आहे. ते प्रिअम्बल या देशानं स्वीकारलेलं नाही आहे. याचं थोडं थोडं मनात ठेवायला पाहिजे. अज्ञानातलं सुख फार भयंकर राहते. त्या प्रिअम्बलमध्ये जे बाबासाहेबांनी नमूद केलं आहे, सरळ प्रिअम्बल शब्द आहे, आणि तिथे त्यांनी सगळी जबाबदारी स्टेटवर टाकली आहे. हे लक्षात घ्या आधी.
या देशामध्ये जे जे घडणार आहे पुढं स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर, स्वातंत्र्य आणणे, समता आणणे, सगळ्या ज्या गोष्टी, बंधुता आणणे वगैरे, ही जबाबदारी सरकारची आहे. हे टाकलंय, हे नाही टाकलंय we the people of India. आम्ही लोक या देशात स्वातंत्र्य आणू, समता आणू, बंधुत्व आणू. जे आता श्रीमंत माने आणि सिद्धार्थ गायकवाड यांनी सांगितले, चला ऐंशी टक्के ऐंशी कोटी लोक पाच किलो अन्नावर जातात. हे we the people, स्वातंत्र्य आणू आम्ही, ती ते टाकलं होतं बाबासाहेबांनी, युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया. आता ती नेमकं वाक्यरचना मी तुम्हाला सांगू नाही शकत, परंतु ते प्रियंबल घातलं होतं तिथे, ते प्रियंबल तर हा दिलंच नाही.
म्हणजे आजही लोकांना घर राहण्यासाठी घरं नाही. आजही लोक रहाटे टोलीसारख्या नागपूरच्या मध्यभागी पंच्याहत्तर वर्षानंतर ती अवस्था आहे. याच्यापैकी कोणी गेलं मला माहीत नाही, पण मी अनेकदा गेलो. तिथं जाणं एवढं सोपं नाही, तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्हाला जायचं तिथला कोणीतरी ओळखीचा माणूस आजही पाहिजे, कारण तिथे सगळे लोक आजही अनुसूचित जातीतील चोऱ्या करण्यासाठी जातात, हे स्पष्ट म्हणायला काही हरकत नाही. आजही नागपूरच्या सगळ्या चौकामध्ये जे मुलं मागणारे दिसतात, महिला दिसतात, त्या सगळ्या रहाटे टोली, नागलवाडी, छत्रापूर या सगळ्या अनुसूचित जातीच्या वस्त्या आहेत, मांग गारोडी समाजात तेच लोक आहेत. मग आज त्यांना तिथे जाण्यासाठी रोज संध्याकाळी तुम्ही सायंकाळी गेले की दारूची दुकानं लागतात. मग अशा लोकांना आजही पंच्याहत्तर वर्षानंतर संविधान लागू होऊन त्यांना अधिकार मिळाला नाही. आज आमची परिस्थिती चांगली आहे, पण तिथले आजही पंचायत भरते. तिथे पायात चपला नसतात, कपडे घालायला बरोबर त्या ठिकाणी नाही. तुम्ही जाऊन एखाद्या वेळेला बघा, आपण सुद्धा नागरिक बाबासाहेबाला मानणारे, जाऊन बघायला पाहिजे. आजही तिथली स्त्री, आपण विचार करतो की माझ्या घरी जर माझा मुलगा असेल, मुलगी असेल, तर तो चांगला पटाई म्हणजे एकदम हुशार असला पाहिजे, नोकरीवाला असला पाहिजे. पण तिथल्या सू लोकांची काय अपेक्षा? तिथली सून सगळ्यात चांगली चोरी करणारी असेल ती त्या घरची सून बनली पाहिजे. आजही स्वा संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ही परिस्थिती आहे. मग आज खऱ्या अर्थाने तिथे काही नाही. आम्ही तर फार आम्हाला वाटलं की नाही बाबा हा एक समाजाचा घटक आहे. आतापर्यंत तिथे जागा आहे, टिनाचे झोपडे आहेत, रस्ते नाही, नाल्या नाही, घाणेरडी अवस्था आहे, कोणत्या अवस्थेमध्ये जगतात. आम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो दोन चारदा जावं लागलं. सगळ्या महिलांना विचारलं, बाई कोणी शिकले आहेत का? खूप म्हणजे परिश्रमाने त्या महिला, दोन चारशे महिला तिथल्या एकत्रित आल्या. सगळ्यांना विचारलं शिकल्या आहेत का? एकही महिला आजही त्या टोलीमधली शिकलेली नाही. पन्नासीच्या घरातल्या एकही महिला, म्हणजे पस्तीस चाळीसचा जो पस्तीस पासून तर तिकडे पुढच्या महिला एकही शिकलेली नाही, एकही पुरुष शिकलेला नाही. आम्ही जेव्हा त्यांना घरकुल देण्यासाठी विचार केला की नाही या लोकांना घरं नाहीत, घरं द्यावं, पहिल्यांदा कुणीतरी त्याचा पुढाकार घेतला. आम्ही त्यासाठी खूप पाठपुरावा केला, विभागीय आयुक्ताकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे की यांना काहीतरी द्या. कागदच नाही, शिकलेच नाही तर कुठलं कागद. ज्या लोकांना कास्ट सर्टिफिकेट बनवून देता आली त्यांना कास्ट सर्टिफिकेट बनवून दिलं. कारण घरकुलसाठी पहिले कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. ज्या लोकांना इलेक्शन कार्ड सगळीकडे आहे, हे एक चांगलं झालं लोकशाहीमध्ये, इलेक्शन कार्ड त्या प्रत्येक माणसाकडे आहे, पण राशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही. आधार कार्ड शिवाय आता काहीच चालत नाही, बँकेचं अकाउंट सुद्धा उघडता येत नाही. हे सगळे बनवून देण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. असं तसं करून तीनशे साडेतीनशे लोकांना कास्ट सर्टिफिकेट बनवून दिली आणि सगळ्याच्या सगळ्याला घरं देऊन टाकले आम्ही अनुसूचित जातीच्या रमाई घरकुल. आज ते घरं बनणं सुरू आहे. आज ही परिस्थिती एका ठिकाणची आहे, अनेक ठिकाणची अशीच परिस्थिती आहे. आम्ही जिथे जातो त्याची परिस्थिती तशीच आहे. म्हणजे जे ऐंशी टक्के लोक मोफत राशन घेतात त्याला जे म्हणतो ना, त्या ऐंशी टक्के लोकांची तीच परिस्थिती आहे पंच्याहत्तर वर्षानंतरही संविधानाची. तर खरंच ही असमानता आजही या देशामध्ये आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मग ही असमानता दूर झाली पाहिजे यासाठी या महापुरुषांची चळवळ होती. मग ती दूर करण्यासाठी किती जण आपण जातो, हा माझा प्रश्न आहे सगळ्या बसलेल्या सगळ्या लोकांना. बाकी जाऊ द्या, मॅक्झिमम इथे अनुसूचित जातीचे लोक बसले आहेत, ते किती मांगरोड्याच्या वस्तीत गेले, किती भंग्याच्या वस्तीमध्ये गेले, किती खाटीक लोकांच्या वस्तीमध्ये गेले, किती चर्मकार समाजाच्या वस्तीमध्ये गेले, किती मातंग समाजाच्या वस्तीमध्ये गेले. नाही जात. विचारा स्वतःच्या मनाला की आम्ही खरंच ज्या घटकामध्ये, अनुसूचित जातीच्या घटकामध्ये राहतो त्या घटकाच्या कमीत कमी त्यांच्यापर्यंत संवेदनशीलता म्हणून गेलं पाहिजे. आणि हे बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं, हे आमच्या महापुरुषांनी आम्हाला शिकवलं की बंधुभाव, फॅटर्निटीची जी गोष्ट संविधानामध्ये केली आहे ती आम्ही करू शकलो नाही. आमचं वर्चस्व निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण आमच्यासोबत असणाऱ्या लोकांना कधी हात देण्याचा पण फार कमी प्रमाणात प्रयत्न झालेला आहे. म्हणून शासनामध्ये अबकडची गोष्ट आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. जेव्हा जातो त्यांच्या वेदना समजून घेतो तर ते म्हणतात फार वाईट वाटतं.
आवळे बाबूंनी आपल्या आयुष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही तात्विक भूमिकेवर कशी उभी राहील यासाठी त्यांनी समाजाच्या काही बाबतीमध्ये एक समाजावर अलिप्त त्यांना बहिष्कृत राहावं लागलं, परंतु त्या माणसाने बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान सोडलं नाही, तर ते शेवटच्या क्षणापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून चालले. शेवटच्या भाषण करत असताना ते म्हणाले की तुम्ही लोकसभेमध्ये जाऊन काय करणार? लोक मला विचारतात की तुम्ही लोकसभेमध्ये जाऊन काय करणार? एकोणीसशे एकाहत्तरला आवळे बाबू रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार होते आणि ते शेवटचं भाषण करताना ते असं बोलत होते की बा मला लोक म्हणतात की तुम्ही संसदमध्ये जाऊन काय करणार, तेव्हा आवळे बाबू असं म्हणतात की मी काय करणार हे न सांगता मी काय नाही करणार हे सांगतो. आणि त्यावेळेस आवळे म्हणाले होते की मी संसदमध्ये जाऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान आणि त्यांचं राजकारण जे दलित पीडिताचं राजकारण आहे ते राजकारण करील. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानाला बेईमान होणार नाही हे शेवटचं वाक्य उच्चारल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते महापरिनिर्वाण झाले. तर सांगायचा मुद्दा असा की ज्या माणसाने ही त्याग केलेला आहे त्या त्यागाचा वारसा पुढे चालत राहावा या दृष्टीने आमचं हे कर्मवीर बाबू हरिदासजी आवळे प्रतिष्ठान आहे.